Anjana Deore Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे.
Ganpati Bappa मोरया. आज गणपती आले, मी आज मोदक बनवते. वाटीभर खोबरं घेतलं बघा, आणि वाटीभर गूळ घेतला आणि दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं. हा बासमती तांदूळ आहे वासाचा. हा धुतला, तयार केला आणि दळून आणला. घरगुती पीठ आहे. आता मी तुम्हाला मोदक करून दाखवणार आहे. त्या दूध याच्यात एक चमचा तूप टाकायचं, मग खुसखुशीत होतं. हा घरगुती तूप बनवलेलं आहे, एक चमचाभर टाकायचं. त्याच्यात हा खोबऱ्याचा चव टाकायचा. याच्यात हा वाटीभर गूळ टाकायचा. गॅस कमी करायचा. आता हे एक वाटी पीठ, हे दुसरी वाटी. आता हे असंच झाकून ठेवायचं पंधरा मिनिट.
तूप टाकायचं याच्यात, थोडंसं तूप टाकायचं आणि याला लावायचं. आणि हे पीठ आहे ना, सगळं असं काढून घ्यायचं. त्यात असं गरम पाणी टाकायचं. असं गरम पाण्याचा हात लावायचा आणि असं रगडायचं, बारीक करायचं. गरम आहे तोपर्यंत असं करून घ्यायचं. चांगलं रगडायचं पाण्याचा हात लावून लावून लावून. पडतात का नाही पडत बघा, छान पीठ झालं का नाही असं बघायचं. आता करायला घेते, करते. हे बघा, असं पातळ करायचं आणि मध्ये जाड ठेवायचं, असं करते मी. अशी पारी बनवली बघा मी. आता तिला काय करायचं, असं धरायचं, अशी करायची. मला जसं येतं तसं मी करते.
असं करायचं. आपल्याला जमत नाही ना, मग असं करून घ्यायचं आणि मग नंतर असं काढायचं. हे बघा, अशी डिझाईन तयार होते आणि असं भरायचं. बघा छान झाला ना. हे बघा, ही पांढरी हळद आहे. पांढरी हळदची पानं काढायची. आता त्याचे पांढरी हळद असते ना, तुम्हाला दाखवली बघा मी लावलेली पांढऱ्या हळदचे पानं येते, खूप छान असतात. याच्यावर मोदक ठेवायचे, सुंदर येतात. असे पानं असतात ना, त्याला तूप लावलं का छानपैकी निघतात मध्ये मोदक. हे बघा, असे मोदक ठेवायचे. हे बघा, मी असे एकवीस मोदक केले. आता एक एक छान ठेवेल इथे. हळदीचं पान आहे ना, पांढरी हळद, काय खायला सुंदर असते, छान लागते खायला. किती छान बनवले बघा मी मोदक. आता मी हे उकडायला ठेवते. आता ठेवले, पाणी उकळलं आणि आता ठेवल्यापासून पंधरा मिनटं सुंदर होतं. आपल्याला जसे येतात तसं आपण करायचं. झाले बघा. आता गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. आम्ही मोदकला मस्त केसर लावली बघा, कलर आला त्याला बघा, छान कलर आला. मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपतीला नैवेद्य दाखवला, एकवीसचा पण दाखवला, आता अकराचा पण दाखवला. याप्रमाणे तुम्हीही करा. मोरया, Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. कमेंट करा आणि लाईक करा.